कुठला? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
थंडी वाजली थोडीशी. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. भाऊही आहेत लाडके, सर्व समाजाचे लोक इथं आहेत, सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे. मी विनम्र अभिवादन करतो आणि दरवर्षीप्रमाणे इथं डान्स स्पर्धा, नृत्य स्पर्धा 3 दिवस आयोजित केले, 4 दिवस, आणि गेले 22 वर्ष आणि परफॉर्मन्स बघितला आपण, अतिशय चांगल्या प्रकारचे कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, आपली कला पेश करतायत. उद्याही ते कला सादर उद्याही आहे आणि त्यामुळे एक चांगलं भव्य असं व्यासपीठ कलावंतांना उपलब्ध करून देण्याचं काम संजय भोईर यांची सगळी टीम, आता आपले देवराम नाना तर आपले आनंद दिघे साहेबांचे जुने मित्र आहेत आणि त्यामुळे हे सगळे टीम आहे आणि फक्त नृत्य स्पर्धा आणि इतर स्पर्धा याचं आयोजन तर दरवेळेला होतंच. मला वाटतं हळदी कुंकू मोठ्या प्रमाणात होतं, खेळांच्या स्पर्धा होतात, क्रिकेट स्पर्धा होतात, नृत्य स्पर्धा होतात. हळदी कुंकूला तर बघतो भरपूर हजारो लोक माझ्या लाडक्या बहिणी असतात. आणि तुम्हाला माहीत आहे की लाडक्या बहिणी बोललं तर माझा आवडता विषय आहे, कारण या राज्यामध्ये करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही तुमच्या Eknath शिंदेला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी सांगतो की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री मी असताना सुरू झाली, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. मी सगळीकडे सांगतो, लाडक्या बहिणीने चमत्कार दाखवला आहे आणि मग चमत्कारला नमस्कार करतात लोक. आणि आता संजय भोईर म्हणाला की 8 तारीख 12 तारीख, जे 12 तारीख बोलतात त्यांचे 12 वाजवून टाका या निवडणुकीमध्ये, म्हणजे कायमचा त्यांचा आवाज बंद होऊन जाईल. आणि म्हणून या भागामध्ये झालेला विकास लोकांसमोर आहे. आज या संपूर्ण या घोडबंदर, माळकुम या हे आपलं गार्डन कुठलं आहे, हे मैदान, हायलँड मैदान, यामध्ये किती प्रकल्प केले. मगाशी निवेदिका लाडकी बहीण आहे त्यांनीही सांगितलं, संजय भोईर यांनीही सांगितलं की इथं एवढे प्रकल्प आपण केले, म्हणजे नमो गार्डन असेल, या ठिकाणी चौपाटी आहे, स्विमिंग पूल आहे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, नानाच्या नावाचं डिग्री कॉलेज आहे, काय नाही इथं, सगळं आहे. मेट्रो येते आहे, बाजूनी कोस्टल रोड जातोय, तुमची वाहतूक कोंडी पूर्ण आता दूर होणार आहे. ती डायरेक्ट आपण वडाळ्यावरून कोस्टल रोड पूर्णपणे मागून गायमुखवरून फाउंटन हॉटेलपर्यंत नेतोय, म्हणजे शहरातली वाहतूक कोंडी गायब. मेट्रो करतोय आपण, मेट्रोला वडाळ्यावरून इथून मेट्रो येते, मीरा भाईंदर बोरिवली मुंबईला जाते. त्याचबरोबर internal ring road ring metro पण करतोय, म्हणजे ठाण्यामध्ये सगळ्या शहरा भागांना जोडणारी. त्याचबरोबर इथे टनेल करतो पण बोरिवली, ठाणे बोरिवली, आता 2 तास लागतात इकडून जायला, 10 मिनिटामध्ये ठाण्यावरून बोरिवली, हा देखील प्रकल्प आपण करतो. एलिव्हेटेड रोड करतोय, कितीतरी प्रकल्प आहेत या संपूर्ण ठाणे शहरामध्ये. आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षांमध्ये मी मुख्यमंत्री झाल्यानंतर एवढा निधी ठाणे महापालिकेला दिला की गेल्या 25 वर्षात तेवढा निधी मिळाला नव्हता. बरोबर आहे संजय?
वा, नाही खरंय.
त्यामुळे तुम्ही काम करणारे लोक आहात आणि या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुम्ही लोक पोचलेला आहात. कुणाचंही सुखदुःख असू द्या, अडचण असू द्या, त्या ठिकाणी जाता आणि त्यामुळे लोकांचा कनेक्ट तुमच्याबरोबर आहे, सर्वसामान्य लोक तुमच्याबरोबर आहे. जसं मी स्वतःला सांगतो, मी कॉमन मॅन आहे, तसं सर्वसामान्य माणूस आज आपल्याबरोबर जुळलेला आहे. आणि म्हणून एक पब्लिकमधलं आपलं काय लोकप्रियता कशासाठी आहे, आपण सर्वसामान्य माणसांमध्ये वावरतो, जमिनीवरचे कार्यकर्ते आपण आहोत आणि म्हणून जमिनीशी आपली नाळ घट्ट जुळलेली आहे, सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आहे. आणि त्यामुळे या ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आपण इतकी कामं केली, इतकी कामं केली. आता ठाणं बदललंय, ठाणं बदलतंय आणि ठाणं या ठिकाणी मुंबईतले लोक आता ठाण्याची प्रशंसा करू लागलेले आहेत. एवढं आपण ठाणे करतोय, ठाणे बदलतोय, ठाणे विकसित करतोय. आणि त्यामुळे या ठिकाणी सर्व पाण्याच्याबद्दल देखील आपण स्वतंत्र डॅम तयार करतोय. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये ठाण्याला, विकासाला निधी कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून आपण यापुढे देखील आपल्याला मैदानाचं काम करायचं आहे का कुठलं ते कलर कॅम्पमध्ये त्या ठिकाणी देखील मोठं करा. आपण हे सगळी मैदानं, ही उद्यानं जी आहेत, आज मोठं सेंट्रल पार्क आपण केलं आहे, ही ऑक्सिजन पार्क आहेत, आपण अर्बन फॉरेस्ट केलं आहे, त्या ठिकाणी शहरामध्ये जंगल कधी बघितलं होतं? आपण केलं ते. आज इथं आपल्या मिडोजच्या इथे नवीन केलं, म्हणजे अगदी हार्ट ऑफ सिटीमध्ये केलं, तुमच्या इथे मानपाड्याजवळ आहे, त्यामुळे शहरामध्ये देखील जंगल होऊ शकतं ही संकल्पना आपण राबवली. त्यामुळे ठाणे एवढ्या फास्ट पुढे जात आहे. आज मोठ्या प्रमाणावर ठाण्यामध्ये देखील उद्योजक येतात, IT park होतो आहे इकडे आणि ठाणं विकसित होतं आहे. त्यामुळे ठाणं आता पूर्वीचं ठाणं राहिलं नाही आणि गावपण पण जपलं आपण आणि शहरपण पण दोन्ही आपण बॅलन्स केलेला आहे. आणि त्यामुळे भोईर परिवार कुटुंबीय हे आनंद दिघे साहेबांपासूनची आपली ही जवळीक आहे, आपलं जे नातं आहे ते जुनं आहे. त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका, कोणी काही बोलेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका. ज्या झाडाला फळं येतात त्याच्यावर लोक दगड मारतात, त्यामुळे काळजी करायची नाही. तुमच्या मागे हा Eknath Shinde खंबीरपणे उभा आहे, चिंता करायची आवश्यकता नाही. ज्याच्या मागे Eknath Shinde, तुम्ही पाहिलंय Eknath Shinde काय काय करू शकतो. आणि 2022ला एक मोठं ऑपरेशन करून टाकलं. डॉक्टर नाही मी, पण डॉक्टरना ऑपरेशन करतो. खासदार आपले डॉक्टर शिंदे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करायला मला येतात. कोणाला गोळी पाहिजे, कोणाला इंजेक्शन, कोणाचं ऑपरेशन, हे सगळं करतो मी. त्यामुळे चिंता करू नका. ठाणं हा आपल्या आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचं ठाण्यावर प्रेम होतं आणि त्यामुळे ठाणं हा आपला खणखणीत नाणं आहे. त्यामुळे चिंता करू नका आणि तुम्ही असंच काम करत राहा. यापुढे देखील आपल्याला बरंच काम करायचं आहे, ठाणं विकसित करायचं आहे, ठाणं वाढवायचं, नवीन ठाणं तयार होत आहे. आणि म्हणून हे सगळे जे काय क्लस्टर योजना ह्या सगळ्या तुमच्या इमारती ज्या जुन्या आहेत, या जुन्या इमारती त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर करून अधिकृत त्या इमारती करून, रेग्युलाइज करून, नियमित करून त्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा आपण देतोय. क्लस्टरमध्ये काय आहे? क्लस्टर म्हणजे सगळे एकत्र इमारती बांधा हे करून एकत्र करून त्याचा विकास करायचा. सिटी विदिन डेव्हलप सिटी, तिथे मैदान, उद्यानं, क्लब हाऊस, पार्किंग, आरोग्य, शाळा, सगळ्या सुविधा त्याच्यामध्ये द्यायच्या आहेत. आणि म्हणून जगामध्ये, देशामध्ये पहिलं ठाण्यामध्ये क्लस्टर या ठिकाणी आपण सुरू करतोय आणि वाघ इस्टेटमध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे.
अरे वा.
25-30 मजल्याच्या इमारती सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे क्लस्टरमुळे पूर्णपणे अशा ज्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, ही संकुलं, गृहसंकुलं अशाच प्रकारचे त्या ज्या तुमच्या बाळकुम बिळकुममध्ये इमारती आहेत, मनोरमा नगर, या सगळ्या इमारती नियमित होतील, अधिकृत होतील आणि त्यांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मिळतील. त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर होईल. कोर्टाची नोटीस आली, इकडची नोटीस आली, हे सगळं गायब. आणि म्हणून क्लस्टर योजना ही सगळ्यात महत्त्वाची योजना आहे आणि ती आपण राबवतोय. त्यामुळे तुम्हाला मी नाना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संजय आणि भूषण आणि आपल्या ताई कुठे गेल्या, उषा ताई, सगळ्यांना खूप खूप तो आपला युवा सेना फोटोग्राफर पण आहे चांगला तो. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि तुमची जी काही जवळीक जी आहे फक्त राजकारणापुरती नाही, राजकारणापलीकडचे आपले नाती आहेत आपल्या परिवाराबरोबर, त्यामुळे आपण चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही विकास पुढे करत जा, तुम्हाला कुठेही काही कमी पडणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा. सर्व कलावंतांचं मनापासून स्वागत, सगळ्यांचं मनापासून स्वागत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अगदी म्हटल्याप्रमाणे हा तुमचा आधार आणि तुमचा आशीर्वाद.